उड्डाणपुलाखालची मोकळी जागा तशीच पडून राहण्यापेक्षा तिथे नागरिकांना आणि लहान मुलांना विरंगुळा किंवा फेरफटका मारता यावा यासाठी पालिकेनं मोकळ्या जागेचं रूपांतर उद्यानात केलं. dadar टीटी येथे असलेल्या उड्डाणपुलाखालच्या जागेत पालिकेचं जयंत साळगावकर उद्यान आहे. पण सध्या हेच उद्यान नागरिकांसाठी आणि परिणामी पालिकेसाठी डोकेदुखी ठरतंय, कारण या उद्यानाला दारुडे, मद्यपी आणि गर्दुल्ल्यांनी अड्डा बनवलंय. दिवसभर जुगार खेळणारे या उद्यानात सर्रास आढळून येतात. दुपारच्या वेळात हे उद्यान बंद असतं. उद्यानाचा गेट बंद असून सुद्धा हे लोक उद्यानाच्या शेजारी असलेल्या संरक्षक लोखंडी जाळीवरून उडी मारून उद्यानात येतात. बरं, या संरक्षक जाळीवरही ठिकठिकाणी बेघरांचं सामान, कपडे असा सगळा प्रकार पाहायला मिळतो. लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य ज्या ठिकाणी आहे तिथंही खड्डे पडलेत, तर काही ठिकाणी विजेच्या वायर्सचं जंजाळ, अस्वच्छता आणि दुर्गंधीमुळे उद्यानाची वाईट अवस्था झाली आहे. अशा या भीषण परिस्थितीत नागरिकांसाठी तिथे जाणं किती सुरक्षित आहे याचा गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. हे उद्यान पालिकेच्या एफ दक्षिण विभागात येतं. या उद्यानाच्या परिस्थिती संदर्भात एफ दक्षिण विभागातील उद्यान अधिकाऱ्यांना विचारलं असता उद्यानात गर्दुल्ले आणि मद्यपी बसून असतात. या संदर्भात पालिकेने तिथे याआधी कारवाई केली होती. भोईवाडा पोलीस स्थानकाला यासंबंधी पत्रव्यवहार करून गर्दुल्ले आणि मद्यपींवर कारवाई केली गेली. पोलिसांच्या कारवाईनंतर काही दिवस तिथे कोणीच नसतं, मग पुन्हा तिथे आधीसारखीच परिस्थिती निर्माण होते. तरीही पालिकेकडून जेवढं शक्य होईल तेवढं नागरिकांना सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, अशी प्रतिक्रिया पालिका अधिकाऱ्यांनी दिली. आता या भागात भविष्यात एखाद्या गंभीर घटनेनंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळे वेळीच पालिका आणि पोलीस प्रशासनानं समन्वयानं यावर कायमचा तोडगा काढण्याची नितांत गरज आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, dadar.